मित्रांनो, Team India चा स्टार ओपनर फलंदाज आणि कर्णधार Rohit Sharma आगामी T20 विश्वकपमध्ये भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे. Rohit Sharma गेली 17 वर्ष भारतीय क्रिकेटमध्ये दमदार कामगिरी करत आहे. Rohit शर्माने अनेक गोलंदाजांना भरदिवसा आकाशातील तारे दाखवले आहेत आणि अजूनही गोलंदाजांच्या तो बत्त्या गुल करत आहे. मात्र Rohit Sharma एका गोलंदाजाला खूप घाबरायचा. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्याने हा मोठा खुलासा केला आहे. तुला भीती वाटणारा असा गोलंदाज, असा प्रश्न ज्यावेळी Rohit शर्माला विचारण्यात आला त्यावेळी Rohit Sharma म्हणाला, डेल स्टेन हा एक महान गोलंदाज होता. त्याचा वेगच नाही तर त्याची स्विंग देखील खूपच घातक असायची. मी फलंदाजीला जाण्याआधी त्याचे व्हिडिओ बघायचो, जो खऱ्या अर्थाने महान गोलंदाज आहे. वेगात चेंडू टाकताना स्विंग करण्याची ताकद खूप कमी गोलंदाजांकडे असते, त्यामध्ये डेल स्टेन अव्वल होता. डेल स्टेन 140च्या गतीने गोलंदाजी करायचा आणि त्याकडे त्या स्पीडने चेंडू स्विंग करण्याची कला होती. त्याचे चेंडू बॅटवर वेगाने यायचे. मला त्याच्या विरोधात खूप चांगली कामगिरी करता आलेली नाही, पण मी त्याच्याविरुद्ध खेळणं एन्जॉय केलं आहे, असं Rohit Sharma म्हणाला. मात्र असं असलं तरी Rohit Sharma Dale Steyn विरुद्ध फक्त एकदाच आऊट झाला आहे.